मराठा आरक्षण हे मराठा समाजाला भेटणं ही अत्यंत गरज आहे, कारण की मराठा समाजामधले असंख्य लोक जे गरीब आहेत, खेड्यापाड्याला राहतात, जे रोज मजुरी करतात, त्या लोकांसाठी आणि आमच्या मराठा समाजाला आरक्षण ही अत्यंत निकराची बाब आहे. तरी राज्य सरकारनं लवकरात लवकर या गोष्टीचा विचार करून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सर्व मराठा समाजाची विनंती.
मराठाच्या Bodhadi व परिसरातील मराठा बांधवांनी आज बोधडी मार्केट बंद करून सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे. आरक्षण मागणीसाठी बोधडी येथील मराठा समाज आज एकत्र येऊन संघर्ष करत आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असा पवित्र समाजाने घेतलेला आहे.
आज नऊ मे क्रांती दिनानिमित्त आज बोधडी ही मराठा सकल मराठाच्या वतीने पूर्ण बंद करण्यात आलेले आहे. आमचे मागणी एकच आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही चूप बसणार नाही.
एक मराठा, जय शिवाजी, जय शिवाजी.